नमस्कार, मी अंकिता अलकुंटे. आई, मदर, मम्मी आणि मॉम असे ऑप्शन्स असतात चार. आई, मदर, मम्मी आणि मॉम असे ऑप्शन्स असतात चार, पण आईला मम्मी म्हणणं मला जवळचं वाटतं फार. आई या शब्दाला जरी अर्थ असला तरी व्हेरिएशन्स नसतील तर तो शब्द कसला? आई म्हणा, मम्मी म्हणा, भावना एकच पण आवड वेगळी. 135 करोडच्या लोकसंख्येत एकसारखी थोडीच नसतील सगळी. आई म्हणा, मम्मी म्हणा, कितीही प्रेमाने मारा तिला हाक, तिच्यासमोर ओव्हरस्मार्ट बनायचा प्रयत्न करू नका, कारण त्याने किंचितही कमी होणार नाही तिचा धाक. आई म्हणा, मम्मी म्हणा, एकदा का चढला तिचा पारा, मग तुम्ही कितीही वाचायचा प्रयत्न करा, ती 100% वाजवणार तुमचे बारा. आई म्हणा, मम्मी म्हणा, जिव्हाळ्याचं नातं सेम असतं. आई म्हणा, मम्मी म्हणा, जिव्हाळ्याचं नातं सेम असतं. तुमच्या काय आणि माझ्या काय, सगळ्यांच्या आईचं ते प्रेम असतं. तुमच्या काय आणि माझ्या काय, सगळ्यांच्या आईचं ते प्रेम असतं. आणि तुम्हाला तर माहीतच आहे, प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं. तुमचं आमचं सगळ्यांचं सेम असतं. Thank you.